नमस्कार. काही दिवसापूर्वी राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यानंतर पावसाने उघडीप दिली आणि राज्यातील तापमानात वाढ झाली. अनेक ठिकाणी पारा 30च्या पुढे गेला आहे. त्यामुळे राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. मात्र आता पुढील 2 दिवस राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे राज्यावर अवकाळी पावसाचे सावट कायम आहे. पुणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील 2 दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूर ह्या विदर्भातील जिल्ह्यांना हवामान विभागाने हलक्या पावसाचे येलो अलर्ट जारी दिला आहे. वाऱ्याच्या सक्रिय स्थिती दक्षिण गुजरात, मराठवाडा आणि विदर्भावर असल्याने या भागात पावसाची शक्यता असल्याने हवामान खात्याने म्हटले आहे. म्हणून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील असा हवामान अंदाज खात्याने वर्तवला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आताच लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.